बातमी आहे निलंगामधून. येत्या 20 तारखेला मतदान होणार आहे. हे मतदान म्हणजे निवडणूक नाही तर धर्मयुद्ध आहे. महायुती विरुद्ध महाविकास आघाडीच्या या लढाईत आपण विकासाच्या पाठीशी राहा, असे आवाहन बसव कल्याणचे आमदार शरणू सलगर यांनी केले. आमदार सलगर यांनी माजी मंत्री तथा निलंगा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या आशीर्वाद यात्रेत शुक्रवारी सहभाग घेतला. साकोळ, तिपराळ, दैठणा, तळेगाव दे, येरोळ, डिगोळ, चांबरगा, नागेवाडी, राणी अंकुलगा, उजेड व जवळगा येथे भेटी देत आमदार सलगर यांनी नागरिकांशी संवाद साधला. ठिकठिकाणी नागरिकांशी संवाद साधताना आमदार शरणू सलगर म्हणाले की माता जिजाऊ यांनी शिवरायांवरती संस्कार केले, त्याच पद्धतीने रुपाताई पाटील यांनी संभाजीराव यांच्यावरती संस्कार केले आहेत. एका सुसंस्कारित व्यक्तीकडे निलंगा मतदारसंघ आपणास सोपवायचा आहे. स्वर्गीय श्यामप्रसाद मुखर्जी, अटल बिहारी वाजपेयी यांच्या स्वप्नातील भारत घडवायचा आहे. त्या दृष्टीने या निवडणुकीकडे पाहिले पाहिजे. निलंगा मतदारसंघात जनतेचा आमदार संभाजीराव पाटील यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. विरोधी उमेदवाराची अमानत जप्त होईल एवढा हा प्रतिसाद आहे. महाराष्ट्र ही देशाची आर्थिक राजधानी आहे. आपण बाजारात भाजी घेताना विचार करतो, हे तर मतदान आहे. त्यामुळे नागरिकांनी विचार करून मतदान करावे. सीमा भागाच्या सुरक्षेसाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे. काँग्रेसला मत जर दिले तर आपले नुकसान होणार आहे. स्वतःच्या हाताने पोटच्या लेकराला विष पाजण्यासारखे हे असेल. त्यामुळे प्रत्येकाने विचार करून भाजपा महायुतीच्या पाठीशी राहावे, असे आवाहनही आमदार शरणू सलगर यांनी केले. ओबीसी हक्क परिषदेचा आमदार निलंगेकर यांना पाठिंबा. ओबीसी हक्क परिषदेने निलंगा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. दिल्ली येथे झालेल्या बैठकीत प्रमुख सल्लागार तथा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे बंधू प्रल्हाद मोदी, संस्थापक अध्यक्ष प्रदीप फाले यांच्यासह मान्यवरांनी भाजपला राज्यात पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. त्या अनुषंगाने परिषदेचे लातूर जिल्हाध्यक्ष मोहन पोतदार यांनी पाठिंबा जाहीर करून आमदार निलंगेकर यांना तसे पत्रही दिले आहे.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.